swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग सदुसष्टावा. चला, लगेच विश्रांती घ्यायला प्रारंभ करतो. भरपूर झोप झाली म्हणजे माझ्या कार्याला मी मोकळा. एवढं बोलून pandhurang shastri आळीपाळीनं निर्मलाताई आणि डॉक्टर भट यांच्याकडे बघून हसले. मग पुन्हा डॉक्टरांना त्यांनी विचारलं, गोळ्या त्याच घ्यायच्या ना? रात्री कोणती वेगळी गोळी घ्यायची नाही ना? नाही, सकाळच्याच गोळ्या घ्यायच्या. ठीक आहे, काही वाटलं तर तुम्हाला बोलावून घेईन. डॉक्टरांनी अदबीनं मान झुकवली आणि ते तिथून निघून गेले. मग क्षणाचाही विलंब न करता pandhurang shastri आपल्या बिछाण्याकडे गेले. अंथरुणावर अंग टाकलं तेव्हा त्यांना थोडं बरं वाटलं. निर्मलाताई थोड्याच वेळात त्यांच्याजवळ येऊन बसल्या. मग हलकेच म्हणाल्या, आता पूर्ण विश्रांती घ्यायची. पंधरा दिवस घर आणि विद्यापीठ याशिवाय कुठेही जाणार नाही. तब्येत नीट ठेवलीच पाहिजे. पुन्हा पुढच्या महिन्यात टेम्पलटन घ्यायला लंडनला जायचं आहे. म्हणूनच प्रकृती ठणठणीत ठेवायला हवी. बरोबर आहे तुझं. बरं का निर्मला, आपल्याला यावर्षी टेम्पलटन पुरस्कार जाहीर झाला. गतवर्षी मॅगेसेसे पुरस्कार मिळाला. आज मला वाटतं की भगवंताला आपलं कार्य आवडलं आहे, म्हणूनच त्यानं ही खुशीची पावती दिलेली दिसतीये. खरंय. अहो, केवढ्या कठीण परिस्थितीतून आपलं कार्य उभं राहिलंय. निर्मला, आज काही कोटी लोकांचा आपला परिवार आहे. केवढं प्रेम करतात लोक. आज तात्या असते तर? त्यांना एकदम गलबलून आलं. एवढंच नाही तर त्यांच्या नेत्रातून अश्रूही ओघळले. अलीकडे pandhurang shastri चटकन भावनाविवश होत असत. त्यांच्या अंतःकरणात दडलेले जुन्या आठवणींचे निर्झर पटकन पाझरायला लागत. आप्तजनांचे विरह आणि स्वकीयांनी त्यांना दिलेलं अपार प्रेम या गोष्टी आठवल्या म्हणजे त्यांना गलबलून येत असे. अतिशय निर्मळ आणि मृदू अंतःकरणाचं ते द्योतक होतं. पूर्वी मात्र ते असे भावनाकुल मुळीच होत नसत, किंबहुना ते अतिशय कठोर अंतःकरणाचे होते. निदान वरपांगी तरी त्यांनी कठोरपणा धारण केलेला असे. रडगाणं तर त्यांना मुळीच माहीत नव्हतं. त्यामुळेच एवढं महान कार्य त्यांच्या हातून उभं राहू शकलं होतं. रडकुंडीला येण्याचे अनेक प्रसंग त्यांच्या कार्यकाळात येऊन गेले होते, परंतु त्यांनी मोठ्या धडाडीनं येईल त्या प्रसंगाला तोंड दिलं होतं.
त्यामुळेच उभ्या भारतात त्यांच्या कार्याचा एवढा मोठा पसारा उभा राहिला होता. देशात आज दोन लाखांवर swadhyay केंद्र उभी राहिली होती. याशिवाय अमेरिकेच्या बेचाळीस प्रांतात swadhyay कार्य सुरू झालं होतं. संपूर्ण जगात एक प्रकारची मूक क्रांती घडू लागली होती. या महान कार्याचा पर्वत केवळ एका देवमाणसाच्या निर्लस कार्यातून आणि अथक परिश्रमातून उभा राहिला होता. एवढं प्रचंड कार्य उभं राहूनही pandhurang shastri पूर्णपणानं समाधानी नव्हते. म्हणूनच आता ते निर्मलाताईंना पुढे म्हणाले, अजून पुष्कळ कार्य करायचंय. आपल्या कार्याचा हा अर्धविराम आहे निर्मला. ते बरोबर आहे, पण झालं हे कार्यसुद्धा मुळीच कमी नाही. पण मला अपेक्षित असलेलं कार्य अजून पुरतं घडून आलेलं नाही. ही कुठे पहिली पायरी आहे. मला आता प्रकृती साथ देत नाही ग. अन्यथा माझ्या कार्यकर्त्यांना भेटायला मी अजूनही वाटेल त्या ठिकाणी गेलो असतो. आपलं कार्य जगात पोहोचलं, पण आपल्या महाराष्ट्रात अजून म्हणावं तितकं पोचलेलं नाही याची मात्र खंत वाटते. निर्मलाताईंनी हसत म्हटलं, अहो बुद्धिवाद्यांचा हा महाराष्ट्र आहे ना, थोडाफार वेळ लागायचाच. आपले कितीतरी स्वाध्यायी महाराष्ट्रात निष्ठेनं काम करतायत. एक ना एक दिवस यश येईलच. अंथरुणावरून उठून बसत pandhurang shastri म्हणाले, अजून काम वाढायला पाहिजे. वाढेल बरं, पण तुम्ही आता त्याचा विचार न करता पडून राहा बरं. अगं गोळ्या घ्यायच्या आहेत म्हणून उठून बसलो. अस्सं होय. लगेच निर्मलाताईंनी त्यांना गोळ्या दिल्या. मग ते पुन्हा अंथरुणावर पोहुडले. त्यांच्या अंगावर पांघरूण घालून निर्मलाताई म्हणाल्या, तुम्हाला अभिप्रेत असलेलं कार्य पुढे उभं राहीलच राहील. प्रारंभापासूनच बघा केवढे परिश्रम केलेत तुम्ही. आठवा ते सारं. म्हणून म्हणते की आता मनाला कोणतीही रुखरुख लावून न घेता अगदी शांतपणानं झोपी जा. निर्मलाताई अशा अधिकारवाणीनं नेहमीच बोलायच्या. खरोखर त्यांचा तसा अधिकार होताच. पांडुरंग शास्त्रींच्या खांद्याला खांदा लावून त्या त्यांच्या कार्यात प्रारंभापासूनच सहभागी झालेल्या होत्या आणि ते कार्य करीत असताना त्यांनी पांडुरंग शास्त्रींना जीवापाड जपलं होतं. त्यासाठी त्यांना अनेकदा कठोर बनावं लागलं होतं. त्यांनी जर वेळोवेळी पांडुरंग शास्त्रींना तशा तऱ्हेनं जपलं नसतं तर त्यांची प्रकृती आणखी खालावली असती. म्हणून आजही थोडा प्रेमाचा अधिकार चालवून त्यांनी पांडुरंग शास्त्रींना निजायला भाग पाडलं होतं आणि त्या त्यांच्या कामासाठी निघून गेल्या होत्या. बिछाण्यावर अंग टाकल्यावर पांडुरंग शास्त्रींचं विचारचक्र सुरू झालं. ते मनाशी म्हणत होते, भगवंताला अभिप्रेत असलेली उन्नती पृथ्वीवरच्या समस्त जातींमध्ये घडून आलेली मला बघायची आहे. त्याचवेळी जीवनाचं खरं सार्थक झाल्यासारखं मला वाटेल. पण ही म्हणते तेही खरं आहे. आत्तापर्यंत जे कार्य झालं ते काही कमी नाही. दिवस जसे सरतील तसं कार्य वाढतच राहील. प्रारंभापासूनच भगवंताला अभिप्रेत असलेलं कार्य माझ्या हातून घडून आलं आहे. भगवंताचं माझ्याविषयीचं प्रेम वेगवेगळ्या गोष्टींमधून मला प्रतीत होत आहे. असं असताना हे कार्य निश्चितच पूर्णत्वाला जाईल याविषयी खात्री बाळगायला कोणती हरकत आहे. माझे निष्ठावान कृतिशील swadhyay खचितच तशी क्रांती घडवून आणतील. मनात हे असले विचार चालू असतानाच त्यांना कार्यारंभापासूनचे दिवस आठवायला लागले. एकोणावीसशे चोपन्न साली जपानमध्ये झालेली द्वितीय विश्व तत्वज्ञान परिषद गाजवून ते हिंदुस्थानात परतले होते आणि लगेचच त्यांनी परमेश्वर प्रेरणेनं प्रत्यक्ष कार्य करायला प्रारंभ केला होता. त्यावेळी ते अगदी एकाकी होते. त्यांचा कुणाशीही तसा संबंध नव्हता, त्यामुळे त्यांना विरोधक नव्हते, परंतु शंकेखोर मात्र पुष्कळ होते. त्यांच्या कार्याला यश मिळेल अथवा नाही याविषयी पुष्कळ जण शंका उपस्थित करायचे. काही जण त्यांच्याविरुद्ध मतप्रदर्शनही करायचे. कुणालाही त्यांच्या यशाबद्दल खात्री वाटत नव्हती. केवळ मनाच्या उभारीवर ते स्वतःला भावलेलं कार्य करत होते. त्यांच्या या कार्याला भगवंताचाच काय तो आशीर्वाद होता. एकलेपणाची काय ती सोबत होती. जेथे जाऊ तेथे भगवंत हा आपला सांगाती आहे असा त्यांचा प्रगाढ विश्वास असल्यामुळे त्या एकाकी अवस्थेतही ते या महान क्रांतीचा पाया घालू शकले होते. आता विश्रांती घेण्यासाठी पांडुरंग शास्त्री अंथरुणावर पहुडले असताना त्यांना कष्टाचे ते प्रारंभीचे दिवस आठवायला लागले. जपानहून परतल्यानंतरचे प्रसंग त्यांच्या दृष्टीसमोरून सरकू लागले. पुरुषोत्तम खेराज यांच्यासह पांडुरंग शास्त्री त्या आडरानात येऊन पोहोचले तेव्हा सकाळचे अकरा वाजून गेले होते. भल्या सकाळी आपली सारी नित्यकर्म आटोपून ते ठाण्याला आले होते. तिथेच पुरुषोत्तम खेराज त्यांना ठरल्याप्रमाणे भेटले होते. मग दोघेही जवळपास सहा मैल अंतरावर घोडबंदर रोड नजीक असलेल्या त्या आडरानात येऊन ठेपले होते. त्या आडरानातली ती चौदा एकर जागा पांडुरंग शास्त्रींनी थोड्या दिवसांपूर्वीच पसंत केली होती. ती जमीन घेण्यापूर्वी त्यांनी बऱ्याच जमिनी बघितल्या होत्या, परंतु त्या जमिनींपैकी एकही जमीन त्यांच्या पसंतीला उतरली नव्हती. जागा पाहता पाहता ही बोरिवली रस्त्यावरील निर्मनुष्य अशी खाचखळग्यांची जागा त्यांना भावली होती.
ती जमीन त्यांनी तेव्हाच घेऊन टाकली होती. तिथेच त्यांना आदर्श अशा तत्वज्ञान विद्यापीठाची प्रस्थापना करायची होती. बांधकाम करण्यासाठी सारी जबाबदारी पुरुषोत्तम भाईंनी आपल्या खांद्यावर घेतली होती. पुरुषोत्तम खेराज हे अब्जाधीश गृहस्थ. जवळपास अर्ध मुलुंड त्यांच्या मालकीचं होतं. त्या काळी मुलुंडमध्ये पाण्याची टंचाई सतत भासत असे. ते पाहून पुरुषोत्तम भाईंनी स्वतःच्या विहिरीतून गावाला पाणी उपलब्ध करून दिलं होतं. या पुरुषोत्तम भाईंची पांडुरंग शास्त्रींवर कमालीची निष्ठा. परंतु त्यांच्या निष्ठेचा उपयोग पांडुरंग शास्त्रींनी व्यक्तिगत लाभासाठी मुळीच करून घेतला नव्हता. आत्यंतिक अयाचक व्रत बांधलेल्या पांडुरंग शास्त्रींना मदतीचा हात पुढे करण्याचं पुरुषोत्तम भाईंसारख्या कित्येक अब्जाधीशांचं धाडस व्हायचं नाही. परंतु विद्यापीठ उभारणीच्या कार्यात त्यांच्यासारख्या लोकांचे श्रम मात्र कारणी लागत होते. आपण प्रभुसेवा करत आहोत या निष्ठेनं ते कार्य करत होते. ही मंडळी सातत्यानं पांडुरंग शास्त्रींच्या सहवासात असत. पुरुषोत्तम भाई आणि नंदलाल भाई हे दोघे तर सावलीसारखे त्यांच्यासोबत असायचे. आत्ताही पुरुषोत्तम भाई त्यांच्याबरोबर त्या आडरानात आले होते. त्या परिसरातून हिंडताना पांडुरंग शास्त्री त्यांना आपल्या मनातल्या कल्पना सांगत होते. ह्या जागेत मला भरपूर झाडं लावायची आहेत. प्राचीन ऋषीमुनींनी ज्याप्रमाणे निसर्गाच्या सान्निध्यात आपली तपोवनं थाटली होती, त्याच पद्धतीचं तपोवन मला इथे उभं करायचंय. वेदकालीन जीवन जिवंत करायचं आहे. म्हणजे नेमकं काय करायचंय हे पुरुषोत्तम भाईंना मुळीच समजलेलं नव्हतं. पांडुरंग शास्त्री पुढे आपल्या मनाशी म्हणत होते, गीतेच्या चिरंतन आणि कालातीत विचारांनी निर्भय, तेजस्वी, संस्कृतीभक्त, राष्ट्रप्रेमी आणि विजिगीषू तरुण मला निर्माण करायचा आहे. त्यासाठी आदर्श गुरुकुल मला इथं उभं करायचं आहे. आपल्या मनातल्या योजना पांडुरंग शास्त्री पूर्णपणानं कुणालाच सांगत नसत. ती त्यांची पद्धतही नव्हती. परंतु त्यामुळे समोरच्या माणसाच्या मनात संभ्रम निर्माण होत असे. काही जण आपला संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न करायचे, तर काही जण मुळातच शंका उपस्थित करायचे. कुणी विचारायचं, शास्त्रीजी, या आडरानात तुम्ही विद्यापीठ सुरू करणार, पण इकडे येणार तरी कोण? पांडुरंग शास्त्री म्हणायचे, कोण म्हणजे काय, विद्यार्थी येतील की, कुणाला पाठवायचं ते भगवंत पाहून घेईल.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.